मारुती इंटरप्राइजेस आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील तसेच सहावार आणि नववार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध ड्रेस मटेरियल मिळेल प्रोप्रायटर मारुती सोनवणे ठिकाण राजापूर हनुमान मंदिराजवळ तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस त्याचं दुसरं सांगण्यासारखं काही नाही आहे मग स्वतःची पद संपली राजकारणामध्ये आता स्वतःची पद संपली म्हणून आता मुलं घेऊन फिरतात लेखील तुमच्या राजकारणाचं मी त्यांना मागे निरोप दिला कशाला लेखी घेऊन फिरता म्हणून तुम्ही तुम्ही इतक्या वर्षी आठ आठ टाक आमदार राहिलात मंत्री राहिलात तुम्ही आता स्वतःच्या खर्चानं फ्लेक्स लावले भावी मुख्यमंत्र्यांचे लोक लावले ते मला खर लावली स्वतः फक्त नाव खाली मित्र मंडळ अमुक मंडळ मंडळ काही गावात मला म्हणते साहेब ते भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी बोर्ड लावले त्याने भावीच ठेवा मिळते <laughs> आज जे वातावरण त्या सगळ्या जो प्रचंड रोज सरकार आहे महाविकास आघाडी सरकार बद्दलचा अडीच वर्षाच्या निष्क्रियतेचा मला मी अतिशय सांगत नाही आपल्या शेजारी संगमनेरमध्ये मध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही असं चित्र चालू माहिती आज निमोन तळेगाव या सगळ्या का पट्ट्यामध्ये काय स्थिती आहे ठाकूर आता काय शेवटी काय जी कायदा अमृतवाय नाही ते करू द्या बाकी काही संधी नाही काही <laughs> काय मला कोणी व्हिडिओ आलाय कुठला तरी कातोऱ्याचा कुठला आहे तू कर काय धावण्या तुझ्या तेच होत्या ना सगळे गुंड लोक त्या धादार फाच्या सभेनंतर काठ्या कोराडी म्हणून पाहिले ना मी ते आणि गाडी का दोर होतो यामध्ये कोराड्या होत्या आणि हे म्हणतात आपण दहशतवादी आहोत मी सांगतो की लोकांच्या समोर जाताना तुम्ही काही सांगू शकत नाही म्हणून कुठेतरी तुमचं लक्ष विचलित करायचं तुमचा बुद्धिभेद करायचा तुमचं कुठेतरी तुमचं मन वळवायचं लोकांनी प्रश्न विचारू नये आम्हाला मला वाटतं जनता अतिशय शुद्ध झालेली आहे त्यांना असं वाटत असेल की अजून जनता आहे

पंचवीस वर्ष आणि वीस किलोमीटर जे धरणाच्या मुखाशी कालवा काढायचा होता मुख्य तो वीस किलोमीटर खाली आल्यानंतर मग आपले दोन काल निघतात उजवा आणि डावाणी उजवा पहिल्या वीस किलोमीटरचं कामच होत नव्हतं ज्यांना ते काम होतं फक्त लोकांना दिला लावायचं होतं काल झाले काल विखे पाडलं होतं येते विखे पाडलं होतं शेवटी पहिल्या वीस किलोमीटरचं का विखे पाडायलाच केलं ना म्हणून तुम्हाला बोट ज्याला खाल नाही कर्तव्य नाही मुद्दा मी सांगत होतो की आपण अशा बोट लावण्यासाठी प्रसिद्धी करण्यासाठी पाणी सोडत नाही आपण प्रथा पूर्ण पाणी आला तुम्ही काय करायला पाहिजे जलपूजन करायला पाहिजे होत फोटाकडून घ्यायला फोटा पाहिजे केला पण अंतिम तर हेतू काय होता आपला तुम्हाला पाणी मिळण्याचा आनंद जो जो तुम्हाला आहे तो मला व्यक्तिशे आनंद झाला ना की आपण शिजपूरचे पाच पावला म्हटलं पाच पाच तळे भरले निमगाव आणि सगळ्यात पाणी खाली आलं तुमच्याकडे दोन तळे भरले आज स्पर्धापूर्ण आल्यानंतर तुमचे चेहरे जे फुललेले आहेत ते कारणच भरल्याचा परिणाम तुम्ही एकदा गावात आली ऊर्जा येऊन जात मी आल्यामुळे माहीत नाही पण आज नाही आज भगवान राऊत आणि दोघांचे भाषण झाल्यामुळे अगदीशी भाषण भाषण ऊर्जा येते त्यामुळे ऊर्जा मुद्दा मी सांगत होतो की या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज तुम्हाला नागरिकांना प्रश्न विचारायचा आहे की महाविकास आघाडीने एखादी योजना दिली का आपल्याला मी आता पाहत होतो मी जसं लाडक्या बहिणीची योजना केली त्यांनी काय आम केलं आमच्या लगेच लाडक्या ला बहिणीला ला सांगून टाकलं आमचं सरकार सत्तेवर आल्यावर आम्ही तीन हजार रुपये दे। सत्तेवर राहणार तुम्हाला पंधराशे रुपये द्या हे कोर्टात गेलो जे ला गे लाडक्या बहिणी जे पैसे थांबवण्यासाठी कोर्टात गेले आज तीन हजार रुपये त्यांची भाषा करून त्यांच्या लक्ष झाला आता लाडक्या बहिणी या शंभर टक्के माहिती मागे आहे त्यांचं कसं लक्ष वितरित करायचं कसं त्यांचं मत वळवायचं हा धंदा सुरू आहे आज वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आज तुमचं प्रवर्ण दिलं पाणी आहे उन्हाळ्यात सुद्धा पाणी टिकवला आपण नदीकाठचे लोक आपण जगून येऊन उन्हाळ्यात सुद्धा एवढा असताना कोणा आपण दोन नदी दोन भरून घेतली त्यामुळे पाण्याचे नियोजन करताना मी अशी प्रसिद्ध बोट आलो नाही बाहेर आणि आपलं कर्तव्यच आहे तुम्ही लोकांनी ज्या विश्वासाने मला विधानसभेत पाठवलं ते माझं दायित्व आहे मी काय उपकरण नाही तुमच्या उन्हाळ्यात तुमचे उपकार आहे माझ्यावरती तुम्ही संधी विधानसभेत दिली काम करण्याची त्यातून मला हे काम करता आज मेवंड्याचं पाणी देता आलं प्रवाहात एवढं भंडार झाल्याचं पाणी जाईक दिल्यानंतर अडचण होती तरी आपण व्यवस्थित पाण्याचं पाणी आपण असं कुठं जाणू दिलं नाही की तुम्हाला पाण्याची अडचण आहे आणि म्हणून सरकार आम्ही ज्यावेळी काम करतो सरकार म्हणून तुम्हाला निवडून पाठवलं आज शिर्डीतील एम आय पाचशे एकर जागा आपण एमआयसी दिली शेतीमा म्हणण्याची जागा होती महसूल मंत्री म्हणून मी त्याचा अध्यक्ष आहे मग तुम्ही सात वर्षामध्ये महसूल मंत्री होता एखादी गुंठा का दिली का उद्योग एखादी मी शांती घ्या का तळेगाव पाट्यामध्ये तुम्ही काय केलं ते चिकणीची जागा फॉरेस्टची नावार करून घेतली करायची जागा फॉरेस्टची नावार करून घेतली देळवंडे पुन्हाची जागा ते आपल्या नावर करून घेतली माहिती तुम्हाला પંજાડલ સીલે હેક સળારાણ ટાણ જેક હેજાંજાહ સ્યાણ સીલેં સે ઉણાણ સાલેક મસેપણો સેફાણ સેાણ� तर मला नाही मुद्दा मी जुनी आठवत सांगतो मी त्यावेळी सगळी मंडळी त्या ठिकाणी जुनी त्या ठिकाणी घरू त्यांचं मग काय वगैरे मग बस प्रश्न सुरू झाला मग तुमचा कुरण त्या ठिकाणी त्या ठिकाणी जागा देऊ म्हणून कोकणगाव जागा पडली नाही तालुका शेट फॉर्मची कोणाची घ्यायची नाही द्यायची नाही सरकारी जमीन दाखवायची तुमच्या कुरणला त्याला कोकणगावला त्याला म्हणजे शेती महामंडळाची जम्मी एवढी पडलेली मोकर सांगितली तर भागामध्ये त्या लोकांना तुम्ही माझ्या हा कस आहे त्याला कोणत्या कोणाच्या जमिनी भूसंपादन करण्याची गरज नाही कोणाला पैसे द्यायची गरज नाही कोणाला दुखायची गरज नाही आता खंडकरच्या जमिनी वाटू नये हरे गावला आज साडेतीन चार हजार जमीन आपण आता वाटायला काढली तरी चार हजार शिल्लक आहे शिळक नगरी सगळी जमीन वाटून झाली तरी जो ते तीन हजार एक जमीन शिल्लक आहे आणि म्हणून आपण शिर्डीची एमआयडीसी जमीन पाचशे एकर काय दिली त्या आता शिर्डीत विमानतळाचा विस्तार होतोय त्या ठिकाणी एमआयडीसी आल्यानंतर रोजगार निर्माण होईल आपल्याच भागातल्या तरुणांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे परतरी भाष्य केलं कुठंतरी बाळासाहेबांनी की आम्ही उत्का औद्योगिक विकास केला संघ तीस हजार लोक एमआयडीसीत कामाला आहे ग तीनशे लोक नाहीये बरोबर तीस हजार लोक माझे काम करतात एवढा माणूस ज्येष्ठ असताना एवढं खोटं बोलू शकतो मी आता माझा तू परवा दौरा आहे तालुक्यामध्ये त्यावेळी मी सांगणार आहे मी त्या सगळ्या मुद्दा मी त्या इंडस्ट्रीची माहिती काढली किती इंडस्ट्री चालू आहेत हो किती बंद आहेत कोणत्या इंडस्ट्री किती कामाला आहे म्हणजे खोखत बांधणार नाही बघा पुढे त्यांना आपल्या मतदारसंघाची फार चिंता लागू नये स्वतः मतदारसंघात प्यायला पाणी नाही आज राहता शिर्डी मतदारसंघामध्ये आज पिण्यासाठी एकही टँकर चालू नाही आणि संगमनेर विधानसभा मतदारसंघात आज बहात्तर टँकर चालू आहे ते काही तुलना करा तुम्ही विकास प्रक्रियेची आमच्या दुष्काळाचं मॉडेल आहे म्हणजे दुष्काळाचं मॉडेल कोणतं मॉडेल हे पाहिजे <laughs> <laughs> नाही सगळं वॉटर सप्लाय स्कीम केलं हंगावडीला के गेली शेरगावला गेली सगळ्या योजना करून दिल्या हो आपण आपलं दायित्व जेवढं होतं आपण ते पूर्ण केलं आम्ही जेव्हा काही योजना आणण्याचा निर्णय घेतला तसं पीक किमान आपण निर्णय घेतला लोकांना विश्वास नव्हता एक रुपयाचा पीक विमा मिळतो म्हणून बरोबर लोक विसरून गेले होते अशी काही विम्याची योजना असेल मी अनेक सभेत फोन वाजवला सर पैसे देऊन मग पहा तुमच्याकडे प्रधानमंत्री पीक विम्याचे तीनशे पाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पासष्ट लक्ष एकतीस हजार रुपये जमा घेतले <laughs> <चांग। laughs> <चांग। laughs> नंतर सोयाबीन कापसाच्या अनुदानाच्या रक्कम दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सात लक्ष सहा हजार रुपये जमा झाले आमच्या जुन्या योजना चालूच आहे आज ऐंशी टक्के जनतेला मोफत धान्य देण्याची योजना चालू आहे की नाही आनंदाचा शिधा मी सुरू केला आपलं सरकार आल्यानंतर ती योजना चालू आहे की नाही आता आमचे मित्र आहेत ते बऱ्याने सांगितले आपल्या एकशे सात शेतकरी दूध उत्पादकांच्या खात्यामध्ये आतापर्यंत सात लक्ष एकोन्न हजार रुपये आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये चारशे अठ्ठावन लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये चौतीस लक्ष पस्तीस हजार रुपये जमा झाले मी घेणार नाही अरे <laughs> लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हंटल की साई कमल फर्निचर आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध तसच कपाट शोकेस बेड ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेर मधील सायकमल फर्निचर सायकमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचर ला प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न